16 सेकंद 59 पॉईंट मध्ये पळालेली जोडी पियुष गाणेकर सावर्डेकर यांचा माणिक आणि सर्किट 9 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 50 पॉईंट मध्ये पळालेली जोडी अमोल कोदारे खांडोत्रीकरांचा हरण्यानी काळू 8 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 47 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न समर्थ ग्रुप रामपूरकरांचा नंद्या आणि बादल 7 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 41 पॉईंट मध्ये पळालेली जोडी वैभव लाड सतीश शिंदे ढाकमोळीकरांचा सोन्या आणि सम्राट 6 नंबरचे मानकरी. 16 सेकंद 32 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा पप्प्या आणि सोन्या म्हणजे प्रमोद धुमणे आगवेकरांचा पप्प्या आणि सोन्या 5 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवलीकरांचा तुफान आणि पिंट्या 4 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 41 पॉईंट मध्ये पळालेली जोडी कालकाई देवी प्रसन्न वेदांत नारकर म्हणजे दादा नारकर कुशिवडेकरांचा सोन्या आणि तुरळच्या मानकऱ्यांचा मोर्या 3 नंबरचे मानकरी. 14 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न समर्थक कृपा रामपूरकरांचा पिस्तूल आणि वादळ 2 नंबरचे मानकरी आणि गावठी गटाचा 1 नंबरचा मानकरी. 14 सेकंद 23 पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वरांश डीके ढोकरोलीकरांचा पिंजरा आणि शंभू 1 नंबरचे मानकरी. सगळ्या विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.